सुधारित वेतन श्रेणीसाठी महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभागाच्या वतीने बेमुदत संप सुरू करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभागाच्या वतीनं भूमी अभिलेख विभागाच्या भूकरमापक यांच्या सुधारित वेतनवाढीसाठी बेमुदत संप सुरू करण्यात आला. संघटनेचे प्रदीप कांबळे आणि प्रवीण नरवणे यांनी या आंदोलनाची अधिक माहिती दिली.
विभागीय कर्मचारी संघटनेने सुधारित वेतन श्रेणी मिळवण्यासाठी माननीय जमाबंदी आयुक्त यांना सम संपासाठी हे दिले होते, नि निवेदन दिलं होतं. जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून आम्हाला चर्चेसाठी बोलवण्यात आलं होतं, परंतु त्याच्यामध्ये कुठलाही सकारात्मक चर्चा झाली नाही आणि आम्हाला कुठलंही ठोस आश्वासन न दिल्यामुळं आम्ही संपावर ठाम राहून आजपासून बेमुदत संप पुकारलेला आहे.
भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी भूमी अभिलेख खात्याची जी तांत्रिक वेतन श्रेणीची मागणी आहे आणि इतर विभागातील जे काही भूकरमापक आहेत त्यांची वेतन श्रेणी ही वाढीव असून भूकरमापक हे भूमी अभिलेखचे कष्टाचं काम करत असून सुद्धा त्यांना ती वेतन श्रेणी त्यांच्या दर्जाची दिली जात नाही. शासनाचा हा जो दुजाभाव आहे तो मोडीत निघावा ही संघटनेची जुनी मागणी आहे. याकरिता आज आज रोजी पुणे विभागातील पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या पाच जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन होत आहे आणि इतर विभागातील महाराष्ट्राच्या प्रशासकीय विभागातील जे काही पाच आपले विभाग आहेत त्यांनी आम्हाला पाठिंबा दर्शवला आहे. इतर संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.